कंटेंट कन्सेप्ट भेटतच नाही, मग काय करू? मग शेवटी चॅलेंज घेतलाय की तीन दिवस कंटिन्यू गाडी चालवायची, गाडी मारायची. वाव, भाड्याचं नाव घेतलं, भाडं आलं. वाव, तेवीसशे एकवीस रुपयाचं भाडं आहे. ते माझ्या नशिबात आहे की नाही मला बघितलं पाहिजे. ते सोडायचं वसई. वाव, इंटरेस्टिंग. पण मलाच भेटलं पाहिजे हे भाडं, मलाच भेटलं मित्र. काय माझ्याकडे दुसरा मोबाईल नाहीये म्हणून याच मोबाईलला कंटिन्यू करतो. याच मोबाईलवरती मला भाडं आले तेवीसशे रुपयाचं न्यू पनवेलवरून वसईपर्यंतच. तर मी आता पिकअपला चाललो आहे. बाकी मध्ये मध्ये व्हिडिओ मी अं, साधे टाकेन, कारण लाईव्ह प्रत्येक वेळेला मला पॉसिबल नाही होणार, कारण हा लेट दाखवतोय दत्ता कॉलनीवरून. ठीक आहे मित्रांनो, मी मॅप बघतोय कारण जवळपासच भाडं आहे, पण कुठे नक्की मी चेक नाही केलं. चला मी नंतर भेटतो, बाय. थोड्या वेळाने येतो लाईव्ह वरती. काय तर मॅपमुळे थोडीशी गडबड झालेली, मी चुकीच्या दिशेने चालले. दहा मिनिटं दाखवतात तिथे पोहोचायला, अडीच किलोमीटर वरती आहे अंतर. न्यू पनवेल मधून पिकअप आहे, माथेरान रोड काहीतरी आहे. सीट बेल्ट लावतो बाबा, इकडे हवालदार आहेत पुढे. गेलेत ना? हम्म, किस्सा भरला गेले. बराच वेळ इथे थांबलेले, त्यांचा त्यांचा किस्सा भरला, निघाले ते. काका एवढा आरामात चाललाय बाबा, काय करू, ऑन देऊ पिकअप आहे, कॅन्सल व्हायच्या आधी पोहोचलो पाहिजे. आरामात चालवून चालवत बाकी अंडरग्राऊंड पनवेलचा, ओल्ड आणि न्यू मधला.
की तस्वीर है तू, बेखबर मेरी तकदीर है तू, मेरे ख्वाबों की तस्वीर है तू, बेखबर मेरी तकदीर है तू. हाँ कर या ना कर, हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण, तू है मेरी करण. ला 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 ओ ला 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 ला. मेरे ख्वाबों की तस्वीर है तू, है तू, है तू, है तू, बेखबर मेरी तकदीर है, मेरे ख्वाबों की, मेरे ख्वाबों की तस्वीर है तू, बेखबर मेरी तकदीर है तू. हाँ कर या ना कर, हाँ कर या ना कर, तू मेरी किरण, तू मेरी किरण. चला रे बाबा, असे एक एक येतात ना मध्ये मध्ये पायात तडफडायला. मला वाटतं हे भाडं सुकापूर कडून आहे. सुकापूर, पनवेल सुकापूर मालूम है आपको सबको? हिंदीमध्ये पण विचारतो, काही जण हिंदी असतील. हम्म, मस्तानी मदहोश. अरे हिंदी म्हटलं सगळे गायब झाले. क्या बात आहे, हिंदीची अलर्जी बऱ्याच जणांना वाटतं. सॉरी, मराठीची अलर्जी म्हणून तर गायब झाले लगेच. नाही, तसं मोठा वर्ग म्हटला तरी मला सपोर्ट करणारा हा हिंदीच आहे. अं, हिंदी भाषिक मला जास्त सपोर्ट करतात, मराठी व्हिडिओ टाकला तरी सुद्धा. त्यामुळे आवडतो मला मराठी हिंदी दोन्ही कॉम्बिनेशन करायला. आपला बाबा वाद अजिबात नसतो हा कशात. हा, हिंदी, मराठी, गुजराती, बंगाली आपल्याला काय नाही. हे राजकारण्यांची कामं. जसं चाललंय तसं चालू द्या. तुम्ही कशाला नको नको ते नवीन नवीन ऍड करता.
काय तर स्वतःचा पक्ष वाचवायसाठी हे करा ते करा, त्या लोकांना सपोर्ट करा, त्या लोकांना सपोर्ट का सपोर्ट करा, मला माहिती आहे यांना का सपोर्ट करायचं, कारण आता महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिक जास्त आहेत, त्याच्यामुळे लादायचं काय ना काय, लादायचं काय ना काय. अरे चाललंय चालू द्या ना गुन्ह्या गोविंदाने, कशात आपसमध्ये भांडणं वाद लावायचे, आपल्याला खरंच हे आवडत नाही. पिकअपला बारा अठ्ठेचाळीस दाखवतंय पोचायला, रेस वाढतो. राईट. सार्वजनिक आरोग्य विभाग. मला बघून बोर होत आहे काय? मागचं दाखवू का? थांबा एक मिनिट, ब्राईटनेस कमी करतो ना तर लोक शिव्या घालतील. प्रायव्हसी गरजेची आहे बाई लोकांची. परत म्हणतील की आमचे आम्हाला न विचारता व्हिडिओ बनवता. ऍक्च्युली माझा चेहरा बघून तुम्ही बोर झाला असाल म्हणून हे काम केलं. ऑलमोस्ट पिकअप लोकेशनच्या जवळ पोहोचतच आहे मला वाटतं. मेरे का एखादं गाणं असं आवडलं ना का ते तोंडात असं बरळतच राहतं ना सारखं सारखं. पनवेलमध्ये आहे मित्रांनो, पनवेल स्टेशनच्या समोरचा एरिया आहे. शाळा कॉलेज वगैरे सगळं लागूनच आहे स्टेशनला. मी हा व्हिडिओ कंटिन्यू करत राहणार आहे मित्रांनो. लाईक्स तरी करा यार, कोणी लाईकच करत नाही मला, कोणी आहेच नाही अवेलेबल यार माझ्यासाठी. हा एखादी बंगालन नाचत असती तर बरोबर बघितलं असती. उन्नीस मिनिट वाला व्हिडिओ हम्म माहिती आहे. <laughs> ते सगळे बरोबर बघतात सगळे. आणि हे जाऊ दे, ठीक आहे, it's okay. मी प्रयत्न करत राहील, तुमचा सपोर्ट भेटला तर बरं होईल. हम्म मॅप भरपूर छोटा केलाय मी, त्यामुळे मला बरोबर दिसत नाही. आणि इथून I think आठ मीटर वरून लेफ्ट दाखवतोय. I think हाच आहे. हम्म. मस्त काय आणि आता दहा मीटरला लेफ्ट, शंभर मीटरला दाखवतो आता परत चालू. गाड्या पास होतात. नाही, माझी गाडी पास होईल का भावानो? बघा जरा नीट.
मायला आहे की नाही रस्ता? पुढे डेडलाईन दिसते. ठीक आहे, it's okay. रस्ता तर नाही आहे पुढे. चालतंय. आता कॉल गेला पाहिजे. मॅप मध्ये दाखवते इथे तीस मीटरला आणि हा चुकीचा रस्ता आहे. हो खुश हवा निघाली बाई. करतो कॉल, थांबा. भावा भावाने माझ्यासोबत सीन झालाय असं वाटतं, कारण इथून रस्ता तर नाही आहे, पण बघू, कारण त्याचा कॉल पण लागत नाहीये. पोचलो इथे जागेवरती लोकेशनला. गाडी तिथेच उभी करून आले, काच उघडी, सगळं उघडे. वा यार, बघू तरी नक्की काय सीन आहे. लोकेशन वर तरी पोचतो. त्याचा कॉल लागत नाही, कॉल लावतोय, कॉल लागत नाही. ऑलमोस्ट लोकेशनला पण रीच झालो. काय वाटतंय माझं तोंड बघून? त्याचा फोन लागत नाही, त्याचा फोन पण लागत नाही आणि इथे त्या ट्रू कॉलरला जे नाव दाखवते तसं व्यक्ती पण नाही. तर कसं शोधायचं? आणि त्याला काय कॉल करायला झाड भरले की काय? काय बोलू काय समजत नाही. जा. अशा ठिकाणी बुकिंग पण आले तिथे गाडी पण फिरवता येत नाही. एवढा कमी जागेत गाडी फिरवायची बाबा, नकोस झालंय. काका निघा. हो, घाम काढला बाई माझा. याची गाडी आहे बाबा, ठोका बी काय तो. चलो भाई रिटर्न. उस तरफ देखते कोई इलेक्ट्रिकल वाला आएगा, बैठते अभी इलेक्ट्रिकल वाले. गाड़ी भी ऐसी पे जगह पे बुकिंग करके छोड़ा है कि फोन भी नहीं लग रहा और कांच नहीं हो रहा है. Add question and sticker. Hmm तो मोबाइल का चार्जिंग हाफ हो गया, इसको चार्जिंग में लगाना पड़ेगा लगता है. चला जिथून आलो तिथे रिटर्न हो जाऊ. महादेव मेडिकल, मेडिकल, महादेव मेडिकल, मेडिकल.
इथे कुठे इलेक्ट्रिकल वाला आहे माहित नाही, पण गाडी तर टाकतो पलीकडे. काय करू, लोकेशनला जाऊन थांबतो. पण काय माणसं असतील यार. सच ए ग्रेट. गाडी बुक केली, गाडी आली पंधरा मिनिटानंतर, पण यांचा फोन नाही अजून. पंधरा मिनिटं झाली गाडी बुक करून. आता काय बोलू या लोकांना? तोंडातून शिव्या आला का नाही? तुम्ही बोलताय हम बोलेगा तो बोलेगा, तू बोलताय. नाही बाबा, इथे पण कुणी इलेक्ट्रिक वाला आला दिसत नाही. काय बोलायचं अशा लोकांना सांगा आता तुम्हीच. चंद्रभागा चाळ. इथे दोन माणसं गाडीकडे तर बघतायत, काय माहिती नक्की काय सीन आहे. ते उभी करतो गाडी आपली आणि थोडा वेळ थांबतो. थोड्या वेळाने सांगतो नक्की याचं काय झालं दुसऱ्या व्हिडिओत. बाय. अवघड झालंय माझं तर. पोलिंग बिलिंग नको. You are sure want to stop streaming? काय करू बाबा, पहिल्यांदा यूज करतोय ना. हे काय नको, बॅक जाऊ काय? ओके.